नमस्कार प्रेक्षकांनो, झी मराठी वाहिनीवरील आप्पी आमची कलेक्टर ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. परंतु नुकताच या मालिकेबद्दल एक मोठी बातमी समोर आलेली आहे, कारण आप्पी आमची कलेक्टर ही मालिका बंद होणार असल्याचं समजतंय. मालिका बंद होण्यामागचे कारणसुद्धा समोर आलेलं आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर ही मालिका गेल्या कित्येक काळापासून प्रेक्षकांचे मनोरंजन करताना दिसत आहे. परंतु आता ही मालिका बंद होणार असल्याचं देखील समजतं आहे, कारण या मालिकेच्या वेळेत आता आपल्याला एक नवी मालिका पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आप्पी आमची कलेक्टर या मालिकेला आता प्रेक्षकांचा निरोप घ्यावा लागणार आहे. ही मालिका आता बंद होणार आहे आणि यामुळेच मालिकेचे प्रेक्षक खूपच खुश झालेले आहेत. बरं झालं ही मालिका एकदाची बंद झाली. किती वेळा तेच तेच भाग दाखवायचे, यापेक्षा बंद केली तेच बरं झालं, असं काही प्रेक्षकांनी आम्हाला मालिका खूप आवडायची असं देखील म्हणलं आहे. तर एकंदरीतच झी मराठीची अप्पी आमची कलेक्टर ही मालिका आता आपल्याला बंद होताना दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही ही मालिका पाहता का किंवा पाहायची का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.